हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर चला, दिवसाची सुरुवात माझी झालेली आहे. हा शनिवारचा व्लॉग आहे आणि माझं सकाळचं मुलांना शाळेत पाठवण्यासाठीचं रुटीन चालू झाले आणि फ्रीजमधून दूध वगैरे काढून घेतलं आणि मग साय वगैरे काढून मग मी माझ्यासाठी ठेवला चहा. चहा मी तसं म्हणायला गेलं तर मी चहा लवरच आहे. मला माझा चहा काहीही करा सुटत नाही आणि काही एवढं काही नाही, सोडायचीही गरज नाही आहे. आणि सकाळचं वातावरण खूप छान होतं. अजून मुलं झोपलेली होती. मी उठले, आंघोळ वगैरे केली आणि स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकाला लागल्यानंतर मग मी कांदा वगैरे, पिवळा बटाटा आणि चपात्या वगैरे करायच्या होत्या मला, त्याच्यामुळे मी ते करून घेतलं होतं. पीठ वगैरे तिंबून ठेवलं होतं आणि भाजीची तयारी तर माझी चालली होती. कांदा व कांदा टोमॅटो वगैरे सगळं कापून वगैरे मी तयारी चालू केली. आणि हृदयला आणि परीला बघ इथे मी बटाटे उकडायला ठेवले होते, ते उकडले. त्याच्यानंतर पाणी वगैरे काढून घेतलं. म्हणजे कसं ह्यांना दोघांनाही बटाटा, पिवळा बटाटा आणि भेंडी वगैरे आणि फ्लॉवरची भाजी वगैरे पण जास्त आवडीने ते खातात. त्याच्यामुळे मग मी ते करायला बघते. आणि जर ते पोट भरून खात असतील तर काही जे आवडतं ते दिलेलंच बरं. तर इथे तोपर्यंत माझा चहा वगैरे उकळला आणि चहा उकळल्यानंतर मी पटकन चहा वगैरे घेतला. थोडंसं अगोदर मी चहा प्यायच्या अगोदर थोडंसं पाणी वगैरे पहिल्यांदा उठलं की म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर पाणी वगैरे पिऊन मगच मी चहा पिते. तर तुम्ही पण या चहा प्यायला. कसा झाला आहे सांग. चहा पण मस्त झाला होता माझा. आणि तुम्हालाही चहा प्यायला आवडतो का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे झोपे झोप झाली की माझे डोळे थोडेसे असेच होतात. आणि इथं परीचं हृदयचं पण आता उठवण्याची तयारी माझी चालू होती. आता पहिला म्हटलं थोडंसं पाणी वगैरे पिऊन घेऊन मग चहा वगैरे प्यावा. सकाळी थोडं तरी असं शांत बसून पाणी पिलेलं बरं. आणि इथे मी भाजीला वगैरे फोडणी दिली, म्हणजे भाजी वगैरे करायला घेतली. पटकन उरकून माझं त्यांना दोघांना त्याला आंघोळ पण घालायची होती मला हृदयला, कारण परीचं काय नाही, परी जरा करते तिची ती पण हृदयाला घालावं लागतं आपण. मग चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि एक लाईक आणि कमेंट नक्की करत जावा, कारण माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, काय चेंज केला पाहिजे मी, हेही तुम्ही मला सांगत जा. कारण तुमच्या एका कमेंटमुळे पण छान वाटतं की हो आपला व्हिडिओ आवडत आहेत. आणि आवर्जून एक लाईक करायला अजिबात विसरू नका, लाईक नक्की करत जावा. तर माझी भाजी वगैरे मी केली तयार आणि इथे भाजी करून मग मी घेतलं पीठ वगैरे थोडंसं करायच्या अगोदर मी मळून घेतलं, थोडंसं तेल लावून म मग हे केलं की तोपर्यंत मुलं उठलेली होती आणि पटकन मी चपात्या वगैरे करायला घेतल्या. त्यांना पाणी वगैरे ठेवलं होतं, झालं होतं माझं.
आणि इथं परी हृदय असे मा हृदय मागं माझ्या गप्पा मारत होता, त्याच्यासोबतच माझ्या चाललं होतं इथं गप्पा. आणि त्याच्यावर पटापटा चपात्या वगैरे मी उरकून घेतल्या, कारण परत मग बस वगैरे येऊन थांबायला नको, त्याचंही आवरावं लागतं. त्यामुळे पटापटा मी सकाळचा स्वयंपाक असा गडबडीत पटकन उरकून घेते, नंतरून काही राहिलं असेल तर ते मी नंतर करते. तर चला चालू, आता सकाळी एकदा चालू झालेलं रुटीन काय आपलं थांबतच नाही. चपात्या इथे करून घेते आणि त्या चपात्या माझ्याच मस्त फुगतात वगैरे, छान होतात. इथे परत मग मी हृदयचा टिफिन वगैरे पॅक केला आणि तो बाहेर होता तोपर्यंत मग हे मुलं उठलेली होती तोपर्यंत हे सगळे अंथरुणं वगैरे मी घडी करून घेतली. म्हणजे इथलंही एकदा अंथरूण वगैरे घडी करून मी झाडून वगैरे मारलं की काम सगळं होऊन जातं व्यवस्थित. तर आत्ता सध्या मी जरासं चेंज केलं हे ह्या रूममध्ये. तर आणि उजेड वगैरे एवढा मस्त येतो, हवा पण आम्हाला अजिबात असं फॅन लावायची सुद्धा इथे गरज लागत नाही, एवढं मोकळं वरती इतकी हवा येते इथं. एक पहिल्या मजल्यावर वरती असल्यामुळे ना हवा खरंच, आणि या महिन्यात काय माहिती खूपच हवा सुटली. अक्षरशः कपड्यांना चिमटे लावूनसुद्धा कपडे काही म्हणजे काही खरं नाही. तर हृदयला सोडून आले होते, हृदयला सोडून आल्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवून टाकले आणि मग आले मी किचनमध्ये स्वच्छ हे करायला, कारण ऊन यायला लागले. मग उन्हात बसून कपडे वगैरे धुतण्या धुण्यापेक्षा पहिला कपडे धुतलेली बरी म्हणून मग मी पटकन कपडे वगैरे धुवून घेतली आणि मग इथे भांडी वगैरे घासली सगळी पडलेली. पटापटा ही कामं उरकून घेतली की मग मला परत परीचं आवरून परीला पाठवून मग माझ्या ब्लाऊज शिवणं हे माझ्या ह्या रुटीनला यावं लागतं. त्यामुळे मी सकाळची कामं अशी पटापट उरकते आणि माझं तसं आत्ता रुटीन व्यवस्थित बसेलच, पण यांच्या ड्युटीवरही माझं रुटीन असतं की सकाळी यांची ड्युटी जर स पा पाचला जर त्यांना घरातून जायचं असेल तर मग मला चारला उठावं, चार पावणे चारला उठून आंघोळ वगैरे करून त्यांना डबा वगैरे द्यावाच लागतो. आणि मग पाचला सातला असेल तर ते टायमिंग वेगळं. असं आठवड्यातले दोन तीन रुटीन माझे वेगळेच आहेत. आणि रोजच्या रोज माझा स्वयंपाक वगैरे झाला ना की मी हे घासते, कारण जर ते घासलं गॅस वगैरे व्यवस्थित घासून ठेवला तरच ते स्वच्छ राहतं, नाही तर मग खरंच खूप हे होऊन काळपट होऊन जातो. इथे चालू आहे सगळं इथलं घासलं होतं मी आणि स्वच्छ रोजचं रोज केलं ना की मग काही किडे मुंग्या वगैरे हे असलं काही होत नाही, व्यवस्थित स्वच्छ राहतं, छान वाटतं आपल्यालाही दिवसभर फ्रेश वाटतं. आणि एकदा स्वयंपाक मी रात्रीचं पण सगळं असं पुसून वगैरे ठेवून टाकते सगळं, पण असं चालू रोजचं रोज मी इथं असा हात वगैरे मारते, कारण आपण फोडणी देताना वगैरे मागं उडतं आणि आपलंच एकदा करण्यापेक्षा रोजच्या रोज थोडासा हात मारला की ते एक आपल्याला एकदमच खूप जड जात नाही का, त्याच्यामुळे ना रोजचं रोज हे आपलं नॉर्मल रुटीनमध्येच ठेवलेलं आहे कधीही चांगलं.
आता किचन वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर मग परीचा टिफिन पॅक करायला घेतला, कारण आता दहा सव्वा दहाला परीला सोडायला जावं लागतं, त्याच्यामुळे मग परीचा टिफिन वगैरे पॅक करून घेतला. आणि यांना एक सवय आहे की मुलांना परत मी एवढं मी पॅक केलं त्याच्यानंतर परी मला म्हणायला लागली की मम्मा नाही मला रोल करून दे. मग मी हे परत तसंच ठेवलं आणि ते काही शूट केलं नाही. मग हे केलेलं होतं तर ठीक आहे म्हटलं हे जॉईन करावं. तर परत मग मी तिला <clears throat> क नाही मी हृदयला असं करून दिलं होतं, तर हृदय नको म्हणल्यानंतर मग परत हृदयला मी ते काढून रोल करून घेतला. आणि इथे परीला माझं पण मी फ्रेश वगैरे केस वगैरे विंचरले, सगळं आवरलं. आणि मग आम्ही दोघींनी घेतलं जेवायला. जेवण वगैरे करून मग मी म्हणजे तिला सोडायला जाता येईल म्हणून, तिचं आवरता येईल म्हणून मग मी पटकन टिफिन वगैरे अगोदरच पॅक करून ठेवून टाकला. असे चपात्यांचे तुकडे वगैरे करून द्या असं सांगतात, त्याच्यामुळे तसं करून देते मी. आणि इथे आम्ही दोघी टी व्ही बघत बघत आमचं चाललं आहे जेवण. मग इथून पुढे मग जरासं जेवण करायला परीला खूप वेळ लागतो, टाईमपास करत टी व्ही बघत तिचं जेवण चाललेलं असतं. तर तुम्ही पण या जेवण करायला. तर बघा लोणचं वगैरे हे मला लागतं. आणि इथं हिचं पेपा पिग बघायचं चाललं होतं. आणि इथे माझा पसारा बघा, ब्लाऊजचा पसारा तर मला कंटाळा आला आहे खरंच, खूपच होतो. आणि कितीही आवरलं तरी तो पसारा काही हटत नाही, कारण ते कामच आहे आपल्याला, आपलं त्याला पसारा म्हणून चालत नाही. इथे परीचं आवरलं आणि परीचे शूज वगैरे घालून तिला सोडून आले आणि मी लागले माझ्या रुटीनला.
म्हणजे चालू केलं मी, कारण कस्टमर वाढत वाढत आहेत भरपूर आणि मला वेळ कमी पडतो आहे असं झालं आहे. मुलांचं आवरून त्यांचं आणि सगळं घरातलं काम वगैरे उरकून हे सगळं करायला खरंच असं खूपच कंटाळा आल्यासारखं होतं आहे. आणि पण काय नाही, आता व्यवस्थित रुटीन माझं बसेल, कारण आता मुलांच्या शाळा वगैरे चालू झाल्या की आपलं रुटीन ॲटोमॅटिक व्यवस्थित होतं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि सोबतच एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका.
हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? मगाशी मी तुम्हाला दाखवलंच होतं की मी हा ब्लाऊज कट रात्रीच करून ठेवला होता, मग तो आता कंप्लीट झाला. सिम्पल आहे, त्यांचे म्हणजे गावाकडचे आहेत त्या, साधेच आहेत त्यांचे ब्लाऊज. मग हा कटोरीचा एक ब्लाऊज आता मी शिवला ह्यांचे. हे आता पाच जे सहा ते सात ब्लाऊज आहेत ते साधेच. आता इथे हा एक शिवला आहे, ह्याला फक्त आता हुक वगैरे लावायचे, हात शिलाई वगैरे करायची. आणि मग आता मी इथं त्यांचा आता दुसरा पीस घेतलाय कट करून. आता चालू आहे बघा माझी कटिंग. तर माप वगैरे टाकलंय, आता कट करून घेते. आता वाजले साडेबारा, म्हणजे एक एक सव्वा एकला हृदय येईल तोपर्यंत माझा हाही ब्लाऊज कंप्लीट होईल. म्हणजे बघा एक वाजेपर्यंत आता दोन ब्लाऊज माझे कंप्लीट होत आहेत. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, सकाळचं पासूनचं माझं रुटीन आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला की व्हिडिओ तुम्हाला माझे कसे वाटतात ते. बाय.